आपले स्वागत आहे मित्रांनो पेन्शन धारकांसाठी पेन्शन होणार सत्तावीस घ्या कसे करता। करा विरुद्ध लाईक करा आणि मोठी बातमी आपल्या मित्र परिवारला सुद्धा शेअर करायला विसरू नका मित्रांनो सध्या आठव्या वितरणाबाबत मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू असून विशेषतः केंद्र सरकारचे निवृत्त कर्मचारी याकडे आशेने पाहत आहे कारण नवीन वेतन आयोग लागू झाल्यास पेन्शनधारकांच्या जीवनशैलीत लक्षणीय सुधारणा होऊ शकते सातव्या वेतन आयोगानुसार निवृत्त कर्मचाऱ्यांना या फॅक्टरच्या आधारे पेन्शन दिली जाते मात्र वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर ही रक्कम पुरेशी वाटत नाही त्यामुळे नवीन वेतन आयोगाकडून सर्वांचे मोठे अपेक्षित आहे यामुळे अनेक निवृत्त कर्मचाऱ्यांना भविष्यातील आर्थिक सुरक्षिततेचा नवा विश्वास मिळत आहे चर्चा दुसरीकडे फॅक्टर चर्चेला वेग आला आहे आठव्या वेतन आयोगामध्ये सध्या दोन महत्वाचे पर्याय समोर आले आहेत एक पॉईंट ब्याण्णव आणि दोन पॉईंट अठ्ठावीस या दोन्ही दरावर विचार सुरू असून कोणताही निर्णय लाखो निवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शनवर थेट परिणाम करणारा ठरेल फिटमॅन फॅक्टर जास्त असल्यास पेन्शनमध्ये सरळ वाढ दिसून येईल त्यामुळे कर्मचाऱ्यांना आर्थिक दृष्ट्या दिलासा मिळू शकतो सरकारचा अंतिम निर्णय अजून प्रतीक्षेत असला तरीही या चर्चेमुळे निवृत्त कर्मचाऱ्यांमध्ये एक नव्याने आशा निर्माण झाली आहे येणाऱ्या काळात सरकार यावर कोणती भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल एक पॉइण्णव फिटमॅन फॅक्टरचा आर्थिक फायदा कसा होईल पानकारांनो जर एखादा कर्मचारी दोन हजार रुपये झाला असेल आणि त्याला सध्या सुमारे हजार असेल तर सरकारकडून प्रस्तावित फॅक्टर लागू झाल्यास त्यांच्या पेन्शन मध्ये मोठी वाढ होऊ शकते या नवीन गणनेनुसार पेन्शनची रक्कम जवळपास चोवीस हजार नऊशे साठ रुपये इतकी होण्याची शक्यता आहे दोन पॉईंट अठ्ठावीस फिटमॅन फॅक्टर मुळे दुप्पट पेन्शनची शक्यता मित्रांनो निवृत्त कर्मचाऱ्यांना जर दोन पॉईंट अठ्ठावीस फॅक्टर लागू करण्यात आला तर पेन्शनची रक्कम आणखी वाढून जवळपास सत्तावीस हजार चाळीस रुपये इतकी होऊ शकते ही वाढ म्हणजे सध्याच्या पेन्शनच्या जवळपास दुप्पट रक्कम आहे जी खरोखरच निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा दिलासा ठरेल तर मित्रांनो पुन्हा भेटूया पुढच्या नवीन अपडेट सह तोपर्यंत धन्यवाद